आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. लोकसभेच्या सहाव्या टप्प्यातल्या प्रचाराचा आज शेवटचा दिवस. या टप्प्यात उत्तर प्रदेशाच्या 14, हरियाणाच्या 10, हिमाचल प्रदेशाच्या 4, बिहारच्या 8, उत्तराखंडच्या 8 आणि ओडिसातल्या 6 अशा एकूण 57 मतदारसंघांमध्ये येत्या शनिवारी मतदान होणार आहे. याखेरीज जम्मू काश्मीरमध्येही अनंतनाग राजौरी मतदारसंघात शिल्लक राहिलेलं मतदान शनिवारी होणार आहे. यंदाच्या वर्षीचे स्वातंत्र्यवीर सावरकर पुरस्कारांची घोषणा स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारकाच्या वतीनं करण्यात आली आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या 141व्या जयंतीनिमित्त स्वातंत्र्यवीर सावरकर शौर्य पुरस्कार वीरचक्र प्राप्त कर्नल सचिन निंबाळकर, स्वातंत्र्यवीर सावरकर विज्ञान पुरस्कार IIT इंदूरचे संचालक डॉक्टर सुहास जोशी, स्वातंत्र्यवीर सावरकर स्मृतिचिन्ह पुरस्कार सावरकर विचार प्रसारक विद्याधर नारगोळकर आणि स्वातंत्र्यवीर सावरकर विशेष पुरस्कार 2024 अभिनेता रणदीप हुडा यांना येत्या रविवारी सायंकाळी 7 वाजता बिहारचे राज्यपाल राजेंद्र आर्लेकर यांच्या हस्ते प्रदान करण्यात येणार आहे. नागपूर शहरातून वाहणाऱ्या नाल्यांच्या पुलांवर लोखंडी जाळी लावण्याचा महत्त्वाकांक्षी निर्णय नागपूर मनपाद्वारे घेण्यात आला असून पुलावरून कोणीही नाल्यामध्ये कचरा टाकू नये यासाठी उपाययोजना म्हणून 10 झोन अंतर्गत नाल्यांच्या पुलांवर दोन्ही बाजूलाही जाळी लावण्यात येणार आहे. मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांच्या निर्देशानुसार शहरातील 10 झोनमधून नाल्यांवरील 58 ठिकाणे निश्चित करण्यात आले असून या पुलांवर जाळी लावण्याचे काम सुरू करण्यात येत आहे. नागपुरातील पोलीस प्रशिक्षण केंद्रातील अर्थात RPTSमधील 1100 महिला पोलीस प्रशिक्षणार्थ्यांकरिता ॲनिमिया रक्तचिकित्सेसह रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. महिला पोलीस प्रशिक्षणार्थींसाठी भारत विकास परिषद विदर्भ प्रांतासह तर्फे आयोजित हे शिबिर RPTS इथं 25 आणि 26 मे रोजी होईल. केंद्र सरकारच्या आवाहनानुसार ॲनिमियामुक्त भारताच्या निर्मितीसाठी भाविपच्या विदर्भ प्रांतानं हा पुढाकार घेतला असून शिबिरात ॲनिमिया चिकित्सेसोबत ऐच्छिक रक्तदान शिबिरही होईल. प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार विदर्भातील वर्धा, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर नागपूरचे कमाल तापमान 41.9 तर किमान 24.9 अंश सेल्सिअस इतकं आज नोंदवण्यात आलं. दरम्यान वर्धा, चंद्रपूर, अमरावती, यवतमाळ, वाशिम, अकोला आणि बुलढाणा इथं आज पावसाचा येलो अलर्ट तर उद्या बुलढाणा वगळता संपूर्ण विदर्भात पावसासह वादळी पर्जन्यमानाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.